बीडच्या परळी शहरामध्ये मात्र गेल्या 2 ते 3 दिवसापासून राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापलं आहे. कारण की पालकमंत्री धनंजय मुंडे यांचे समर्थक तथा मरळवाडीचे सरपंच असलेले बापूराव आंधळे यांची हत्या झाली. त्यानंतर मात्र वेगवेगळे ट्विट आता समोर येऊ लागले आहेत. तसंच बबन गीते हे काही काळापूर्वी मात्र धनंजय मुंडे यांचे समर्थक होते. त्यानंतर त्यांनी शरदचंद्र पवार गटामध्ये सामील झाले. त्यानंतर मात्र सर्व वादाचं बिंग फुटत गेलं, कारण की बबन आंधळे हे मात्र धनंजय मुंडे यांच्यासोबतच राहिले. मात्र काही निवडणुकीमध्ये म्हणजेच त्यांनी सरपंचीच्या निवडणुकीमध्ये शरदचंद्र पवार गटामधून निवडणूक लढवली आणि त्यानंतर मात्र धनंजय मुंडे यांच्या गटामध्ये सामील झाले होते. हाच राग मात्र बबन गीते यांच्या डोक्यामध्ये सातत्याने सलत होता. कारण की बबन गीते हे नेमकं कोण आहेत ते आपण पाहूयात. बबन गीते हे जयक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांनी जयक्रांतीच्या सेनेच्या माध्यमातून मोठं संघटन देखील उभं केलं आहे. गीते यांनी परळी विधानसभा मतदारसंघात सामाजिक कार्याचा मात्र मोठा वाटा उचलला. गीते हे सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी तत्पर असतात. गीतेंच्या पत्नी या परळी पंचायत समितीच्या विद्यमान सदस्य आहेत. याआधी त्या परळी पंचायत समितीच्या सभापती देखील होत्या. बबन गीते यांना मानणारा मोठा वर्ग मात्र परळी तालुक्यात आहे.